मुंबई दादरच्या चैत्यभूमीवर डॉक्टर आंबेडकरांना 40 वर्षांपासून केले जाते अभिवादन. नाशिक जिल्ह्यातून 6 डिसेंबरला महापरिनिर्वाण दिन दादर चैत्यभूमीला जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करणारे भीमसैनिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार महाराष्ट्र व रिपाई नाशिक जिल्हा उपाध्यक्ष सुभाष पोपटराव बोराडे यांनी डॉक्टर आंबेडकरांना विनम्र अभिवादन केलंय. यावेळी सुभाषदादा बोराडे यांच्या हस्ते विविध कार्यक्रमाचे आयोजन केले होते. नाशिक रोड रेल्वे स्टेशन येथे पंचवटी एक्सप्रेसला रेल्वे AC supervisor व रेल्वे कामगार रोहित सुनील भालेराव व रेल्वे अधिकारी व कर्मचारी यांनी भीमराया अभिवादन रथयात्रेची संकल्पना केली आहे. या रथाचं उद्घाटन महाराष्ट्र राज्य समाजभूषण प्राप्तकर्ते सुभाष पोपटराव बोराडे व संविधान करा ओके ग्रुपचे संस्थापक राजन गायकवाड साहेब यांच्या हस्ते झाले. यावेळी पाणी व बिस्किटे वाटप करण्यात आले. दादर रेल्वे स्टेशनजवळ फेरीवाले, दुकानदार, कोळीवाडा, सेरी ग टॅक्सीवाले यांनी कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. त्यावेळी आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून सुभाष बोराडे यांनी पुष्पहार अर्पण केला. यावेळी दैनिक लोकमत पत्रकार विलासजी भालेराव, नगरसेवक नरेंद्र गायकवाड, PRP नेते सुनील कटारे, समाजसेवक भीमराव चंद्र मोरे, बाळासाहेब दोंदे, महेंद्र बर्वे, संकेत गांगुर्डे, सार्थक कटारे, भीमराव गांगुर्डे यांनी पुष्प वाहून पूजन केलंय. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संपादक विलास डी भालेराव, भगूर.